हॅलो फ्रेंड्स, नमस्ते विद्यार्थी मित्रांनो. इयत्ता पाचवी नवोदय, विषय बुद्धिमत्ता, आकृत्यामधील समान संबंध शोधणे. पहिल्या दोन आकृत्यामध्ये जसा संबंध आहे तसा संबंध तिसऱ्या आकृतीचा चौथ्या आकृतीशी लावायचा आहे. या ठिकाणी आपण पहिल्या भागात पाहिलं की काय काय बघायचं, कसं बघायचं, त्याचा विचार करूनच या ठिकाणी आपण प्रश्न सोडवणार आहोत. हे केवळ पाचवी नवोदयला महत्त्वाचं आहे असं नव्हे, तर सर्व वर्गाच्या बुद्धिमत्ता या विषयासाठी हे खूप महत्त्वाचं आहे. पाहू आपण पहिला प्रश्न. पहिल्याचा दुसऱ्यामध्ये काय बदल झालेला आहे? जर पहिली आकृती आपण घड्याळाच्या विरुद्ध दिशेने या पद्धतीने उभी केली आणि त्यालाही दुसरी आकृती त्याचं आरशातले प्रतिबिंब याला जर आपण चिटकवलं, जोडलं तर ही आकृती बनेल. पण <coughs> आपल्याला अडचण येते, जर ही आकृती घड्याळाच्या विरुद्ध दिशेने उभी केली तर या पद्धतीनं बनेल. या ठिकाणचा हा या ठिकाणी तो आतला कापलेला भाग आहे, त्याचं आरशातील प्रतिबिंब या ठिकाणी दाखवावं लागेल. तसं या ठिकाणी जर ही आकृती उभी केली तर याचा आरशातील प्रतिबिंब या बाजूला दाखवावं लागेल आणि मग त्याच्यामध्ये हा रंग जो कापलेला भाग आहे तो या पद्धतीनं दाखवावा लागेल. तर थोडंसं इथं खालच्या बाजूला मी करतो, म्हणजे हे जास्त चांगल्या पद्धतीने व्यवस्थित लक्षात येईल. पहा, ही आकृती मी जर या पद्धतीनं घड्याळाच्या विरुद्ध दिशेने उभी केली तर या पद्धतीने असा चौकोन तयार होईल. याचा आरशातील प्रतिबिंब या बाजूला जर मी जोडलं आणि तो रंगवलेला भाग दाखवला तर आकृती या पद्धतीनं बनेल. दुसरी आकृती बनते. मी घड्याळाच्या विरुद्ध दिशेने फिरवतो. आता जर हा गोल मी घड्याळाच्या विरुद्ध दिशेने फिरवला तर तो या ठिकाणी कन्फ्युजन करणारा प्रश्न आहे थोडा. आणि याचं हे रंगवलेला भाग पहा, या ठिकाणी कट केलेला भाग या पद्धतीनं जमेल. आणि याचा आरशातलं प्रतिबिंब जर जोडायचं म्हणलं तर ते या बाजूला जुळेल या पद्धतीची उत्तर आकृतीमध्ये दिलेलं नाही. त्यामुळे हा विचार आपल्याला या ठिकाणी करून चालणार नाहीये. तर या ठिकाणी वेगळा विचार करावा लागेल, वेगळ्या पद्धतीनं सोडवावं लागेल. तर काही कन्फ्युजन करणारे प्रश्न असतात आणि पर्याय उत्तर आपल्या असायला हवं. मग हे जर आपण आरशाच्या विरुद्ध फिरवण्याऐवजी ही जर आकृती आपण आरशा घड्याळाच्या दिशेने फिरवली तर या ठिकाणी अशा पद्धतीने उभी राहील आणि याचं याचं आरशातील प्रतिबिंब जर आपण या ठिकाणी जोडलं, पहा याचं आरशातील प्रतिबिंब आपण जर या ठिकाणी जोडलं आणि जो मूळ आहे तो रंगवलेला भाग आहे, जर असं म्हणलं तर आपल्याला उत्तरापर्यंत पोहोचता येतं का? म्हणजे आपण काय करतोय तर या ठिकाणी ही आकृती आपण घड्याळाच्या दिशेने फिरवली. ही आपण आकृती कशी फिरवली? घड्याळाच्या दिशेने फिरवली. ही आकृती जर आपण घड्याळाच्या दिशेने फिरवली तर ही कशा पद्धतीने उभी राहील? या पद्धतीने उभी राहील. या ठिकाणी उभा राहिल्यानंतर तो कापलेला भाग आहे तो या पद्धतीने होईल आणि याचं याचं आरशातलं प्रतिबिंब या ठिकाणी आपल्याला जोडता येईल आणि याचं या पद्धतीनं जोडलं आणि रंगवलेला भाग पहा कोणता रंगवलेला भाग आहे, पहा पर्याय क्रमांक एक पण आहे आणि पर्याय क्रमांक दोन पण उत्तर आहे. तर आपण कोणता भाग उभा केला तो समजून घ्या पहिल्यांदा. जो भाग उभा केला तो रंगवलेला आहे आपण त्या ठिकाणी तो दाखवलेला आहे. मग आपण पहिल्यांदा उभा केलेला भाग हा म्हणजे हा रंगवलेला दाखवायला पाहिजे. त्यामुळे आकृतीचा पर्याय क्रमांक एक येणार आहे. थोडासा कन्फ्युजन करणारा आहे प्रश्न, सॉरी दोन येणार आहे की हा रंगवलेला भाग पाहिजे, त्यामुळे पर्याय क्रमांक दोन उत्तर याचं येणार आहे. हा थोडासा अवघड प्रश्न आहे, इयत्ता पाचवीच्या मुलांच्या बुद्धीच्या मानाने थोडासा टफ प्रश्न आहे, त्यामुळं या ठिकाणी खूप बारकाईनं बघणं गरजेचं होत आहे. तो प्रश्न आपल्याला अवघड वाटतो आहे. पण चला पुढील प्रश्नाकडे वळूया आपण.
हे पहा, हे लाईव्हमध्ये असल्यासारखं आहे. अनावधानाने आपल्याकडनं काय होतं, एखादी गोष्ट व्यवस्थित मला ज्या पद्धतीनं हवी आहे त्या पद्धतीनं समजवली जाते असं नाही. मध्ये काही अडचणी येतात, ब्रेक येतो, मध्ये डिस्टर्ब होतं, तेव्हा असंही घडत असतं. लाईव्ह क्लाससारखं आहे हे, थांबवता येत नाही मध्ये हे, त्यामुळं हे समजून घ्या. आता या ठिकाणी पहा, या प्रश्नामध्ये या जागांची हे जे आकार आहेत याच्यामध्ये म्हणजे यस आकार आहे, या यसचं या यसचं जर याच जागेवर आरशातलं प्रतिबिंब काढलं तर ते असे, या यसचं आरशातील प्रतिबिंब काढलं तर या पद्धतीने येईल आणि वरचा गोल आहे तो खाली घेतला आणि खालचा त्रिकोण आहे तो वर लावला. तर याचं जर आपण आरशातलं पाहिलं तर आरशातलं येत नाही, पाण्यातलं पाहिलं तर पाण्यातलंही हां पाण्यातलं जुळू शकतंय, पण तो त्रिकोण उलटा होईल, उलटा झालेला नाही. म्हणजे पहा, याचं पाण्यातलं याचं पाण्यातलं या ठिकाणी असा होत आहे, या यसचंही पाण्यामधलं यसचं पाण्यामधलं या ठिकाणी होत आहे, ओके येत आहे. पण हा त्रिकोण काय होणार आहे, या ठिकाणी तो उलटा होणार आहे, वरचा गोल आहे तो खाली जाणार आहे, हा त्रिकोण आहे तो या पद्धतीनं उलटा होईल. उलटा दिलेला आहे का? नाही आहे, त्यामुळे तो पाण्यातला मी संबंध जोडलेला नाही आहे. मी या तीनचं आरशातील प्रतिबिंब पाहिलं तर ते या पद्धतीनं येईल. या सहाचं आहे त्या ठिकाणी आरशातलं प्रतिबिंब या ठिकाणी येईल, वरचा चौकोन खाली जाईल आणि खालचा गोल आहे तो वरती येईल. हे कुठल्या पर्यायामध्ये आहे पहा, कुठल्या पर्यायामध्ये उत्तर आहे. खालचा गोल वरती पाहिजे, वरचा चौकोन खाली पाहिजे. या पद्धतीनं उत्तर आपल्याला पर्याय क्रमांक कितीमध्ये सापडतंय, पर्याय क्रमांक एक मध्ये आहे. हे तर पाहिल्या पाहिल्याच नाही आहेत उत्तरं. आता इथं चौकोन वरचा वर दिलेला आहे म्हणून हा पर्याय चौथा चालणार नाही. या पद्धतीनं विचार आपल्याला करायला लावण्यासारखे प्रश्न आहेत, विचार आपण तो केला पाहिजे, व्यवस्थित समजून घेतलं पाहिजे. चला पुढील प्रश्नाकडे वळूया आपण. पुढील प्रश्न घ्या समजून.
चला पुढील प्रश्नाकडे पहा बरं काय झालं इथे. वर्तुळामध्ये उभी रेष आहे, ही वर्तुळातली एक रेष आहे, त्याच्या किती रेषा झाल्या हो? आठ भाग झाले त्याचे, दोन भाग होते ते आठ भाग झाले. मग या ठिकाणी देखील एक रेष आहे, याचे किती भाग होतील? आठ भाग झाले पाहिजेत. आणि उभी रेष आहे बरं का, उभी रेष पुसून टाकलेली नाही. मग पहा त्याच्यावरनं पर्याय कट पद्धत वापरा. याच्यामध्ये आठ भाग सारखे झाले पाहिजेत. आता पहिल्यामध्ये दोनच भाग आहेत, मग पहिला चालणार नाही. तिसऱ्यामध्ये आठ भाग नाही आहेत आणि चौथ्यामध्ये चारच भाग केलेले आहेत. आपल्याला आठ भाग पाहिजे, त्यामुळे उत्तर पर्याय क्रमांक दोन येणार आहे. हा दोन हजार पंधरा साली पेपरला विचारलेला प्रश्न आहे. चला पुढील प्रश्नाकडे वळूया आपण. पुढील प्रश्न पहा. पुढील प्रश्नामध्ये काय झालेलं आहे पहा. आता हे मी वेगवेगळ्या रंगात काढतो. मी बाहेरचा सर्वात त्रिकोण आहे ना, हा बाहेरचा त्रिकोण सगळ्यात आतमध्ये गेलेला आहे, बरोबर. नंतर मधला जो गोल आहे, चौकोन आहे, हा सर्वात बाहेर गेलेला आहे आणि आतला जो गोल आहे तो बाहेर आलेला आहे. आतला गोल आहे तो मध्यभागी आलेला आहे. म्हणजे सगळ्यात आतील आकृती आहे ती मध्यभागी येते, त्याच्या बाहेरील चौकोन बाहेर जातो आणि सगळ्यात बाहेरील आकृती आतमध्ये जाते. या पद्धतीनं विचार केला तर पहा बरं कशा पद्धतीनं उत्तर येईल. आता या ठिकाणी पेनने केलेला आहे त्यामुळे मला तो बदल करता येत नाही आहे. मूळ या ठिकाणी पुस्तकामधनं हे फोटो घेतलेले. आता या ठिकाणी काय होईल पहा, मी आता हे वरती काढतो आकृती. मी सर्वात आतमध्ये गोल आहे तो मध्यभागी येणार आहे, सर्वात आतला गोल मध्यभागी येणार आहे, ओके. नंतर मधला जो त्रिकोण आहे तो बाहेर येणार आहे, मधला त्रिकोण आहे तो बाहेर येणार आहे आणि बाहेर असणारा चौकोन हा मध्यभागी जाणार आहे. पहा बरं कोणत्या पर्यायामध्ये आहे हे.
कोणत्या पर्यायामध्ये आहे? पर्याय क्रमांक चारमध्ये आहे. म्हणजे या ठिकाणी या पद्धतीनं हे प्रश्न सोडवले पाहिजे. प्रश्न अवघड आहे, थोडंसं बुद्धीला चॅलेंज देणारे आहेत, पण हे सोडवल्यानंतर आपल्याला त्यामध्ये इंटरेस्ट वाटतो. हे प्रश्न खूप महत्त्वाचे आहेत, जे खरोखर नवोदयाचे मेरिट लावण्याचं काम करतात असे हे प्रश्न आहेत. आता याचं आरशातलं प्रतिबिंब काढलं तरी चालेल, असं म्हणलं तरी काय हरकत नाही, परंतु तशा पद्धतीचे त्रिकोण आहेत का पहा बरं. तर काय होतं इथं की याचं जर आरशातलं काढलं तर याचं आरशातलं या ठिकाणी जुळतं का? तीनच्या मग इथं ब-, दोन बारकेचं आयत आहेत ते चार व्हायला पाहिजेत, एक आहे तिथं दोन झाले पाहिजेत, ते झाले. म्हणजे याच्यामध्ये काय होते, मोठे जे आहे ते त्यात एक वाढला, बारके आहेत त्यात एक वाढला. मग तशा पद्धतीने आपण करू शकतो ना. त्रिकोण तीन आहेत ते चार होतील, बरोबरचं चिन्ह एक आहे ते दोन होतील. मग ते कुठल्या पर्यायामध्ये आहे? पर्याय क्रमांक चारमध्ये आहे. तीन त्रिकोण आहे तिथं चार त्रिकोण होतील, एक बरोबरचं चिन्ह आहे तिथं दोन बरोबरचे चिन्ह होतील. उत्तर पर्याय क्रमांक चार आहे. कारण याचा आरशातलं जुळत नाही, पाण्यातलं जमत नाही, मग चिन्ह वाढलेली आहेत ती कितीने वाढले ते एक एकने दोन्ही वाढलेली आहेत. अशा पद्धतीने इथं विचार आपल्याला करावा लागतोय आणि तो पर्यायामध्ये आहे हे पण महत्त्वाचं समजून घ्या. चला ओके विद्यार्थी मित्रांनो, आता या पुढील प्रश्नामध्ये पहा पेनने खुणा केलेल्या आहेत, त्यामुळं थोडंसं आपल्याला हे समजून देताना अडचण येते, पण आपण घेऊया समजून, नाही काय अडचण येणार. हे काय जरी पे हे मुलांनी केलेलं असलं तरी पहा हा गोल आहे, हा गोल या ठिकाणी गेला म्हणजे काय झालं, घड्याळाच्या विरुद्ध दिशेने फिरलाय. बरं, सगळ्याच आकृत्या फिरलेत का? की चौकोन आहे या ठिकाणी तो पुढे गेलेला आहे, षटकोन या ठिकाणी खाली आहे तो वरती गेलेला आहे, त्रिकोण या ठिकाणी आहे तो त्रिकोण या ठिकाणी आहे तो या ठिकाणी गेला. म्हणजे सर्वच्या सर्व आकृत्या घड्याळाच्या विरुद्ध दिशेने नव्वद अंशामध्ये फिरतायत. मग अधिकचं चिन्ह या ठिकाणी जाणार आहे, वजाचं चिन्ह या ठिकाणी जाणार आहे, चौकोनाला त्या रेषा असणारं चिन्ह या ठिकाणी जाणार आहे आणि त्रिकोण आहे तो या ठिकाणी. मग हा पर्याय पहा बरं कोणत्या पर्यायामध्ये आहे, उत्तर कोणतं येईल? पर्याय क्रमांक दोन आहे उत्तर. म्हणजे या ठिकाणी पर्याय कट पद्धत आपण एक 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 पाहिलं, रचनाच केली अगदी, म्हणजे एका गोष्टीवरनं पर्याय कट केला नाही, कारण याच्यामध्ये चिन्हांचे खूप बदल आहेत, त्यामुळे या ठिकाणी पर्याय कट पद्धत वापरून चालत नाही. काही ठिकाणी प्रत्यक्ष उत्तर काढणं गरजेचं असतं, तर बऱ्याच ठिकाणी पर्याय कट पद्धत ही जास्त उपयुक्त असते. मी तुम्हाला त्या दोन्ही पद्धती शिकवले की पर्याय कट पद्धत म्हणजेच गाळणी पद्धत आपण कशी वापरावी, कशा पद्धतीनं पर्याय कट करावे. आता पहा बरं तेविसावा प्रश्न काय झालेलं आहे पहा बरं याच्यामध्ये. पहिल्या आकृतीचा दुसऱ्या आकृतीमध्ये काय झालं तर रंगवलेला भाग आहे त्या ठिकाणी राहिलेला आहे, फक्त हा जो गोल होता, हा जो आतला गोल आहे, हा गोल समोरच्या रंगवलेल्या भागामध्ये गेलेला आहे. मग तशा पद्धतीनं हा जो गोल आहे तो समोरच्या भागामध्ये जाणार आहे, त्यामुळे उत्तर पर्याय क्रमांक दोन येणार आहे. रंगवलेला भाग हललेला आहे का जागेवरून? नाही. मग आपण रंगवलेला भाग फिरवायचा का? नाही फिरवायचा. रंगवलेला भाग आहे त्या ठिकाणी राहणार, त्याच्यावरनं पहिला पर्याय कट होतो आणि पर्याय क्रमांक चार कट होतोय. तीन मध्ये काय झाले, गोल आहे त्या जागेमध्ये जशीच्या तशी आकृती दिली, जशा तशी राहील का? नाही राहणार. तर उत्तर पर्याय क्रमांक दोन आहे. चला पुढील प्रश्नाकडे. आता पुढील प्रश्न पहा. या प्रश्नामध्ये गोल आहे, गोलाचा चौकोन झालेला आहे. म्हणजे या ठिकाणी गोलाचा चौकोन का झाला तर आतमध्ये चार रेषा, दोन रेषा आहेत पण त्याचे तुकडे केले तर चार रेषा होत आहेत, म्हणून तो चौकोन तयार झालेला आहे. म्हणजे या बाहेरच्या या रेषांचा, उभ्या ज्या रेषा आहेत या रेषांचा एक दोन तीन चार अशा रेषा, या चार रेषांचा चौकोन तयार झालेला आहे. ओके, मग तसं आतमध्ये इथं आता तुकडे रे केले रेषांचे तर सहा आहेत, म्हणजे षटकोन होणार आहेत, असा संबंध जोडायचा आहे. षटकोन तर सगळीकडेच आहे, काय अडचण नाही आहे. आता याच्यामध्ये या चार रेषांचं जे फूल तयार झालेलं आहे, हे फूल कसं फिरतंय हो? हे फूल जे तयार झालेलं आहे हे फूल फिरतंय, तर ते फिरतंय घड्याळाच्या दिशेने. हे फूल फिरतंय घड्याळाच्या दिशेने. हे शुभांगी, मग तशा पद्धतीनं या रेषा देखील आहेत त्या घड्याळाच्या दिशेने फिरणार आहे. सहा रेषा घड्याळाच्या दिशेने फिरणारं, या ठिकाणी आठ रेषा आहेत, इथे सहा रेषा आहेत, इथे सहा रेषा आहेत, परंतु ते फिरताय घड्याळाच्या विरुद्ध दिशेने. या ठिकाणी सहा रेषा आहेत, ते घड्याळाच्या दिशेने फिरते, म्हणजे दोन आणि चार पर्याय आपल्याला इथं घ्यावा लागतो. आता दोन आणि चार मध्ये फरक काय आहे, तर हे टिपके रंगवलेले, मग इथं टिपके रंगवलेले आहेत का? इथे नाही आहेत रंगवलेले, मग आपल्याला रंगवलेलं चालेल का? नाही चालणार. त्यामुळे उत्तर पर्याय क्रमांक दोन येणार आहे. चला पुढील प्रश्नाकडे वळूया आपण. पुढील प्रश्न पाहूया. पुढील प्रश्न पुढील प्रश्न पहा. पुढील प्रश्नामध्ये माझ्या अगोदर तुमचं उत्तर तयार असलं पाहिजे बरं का. पहा बरं, याच्यामध्ये चौकोन आहे, त्यात त्रिकोण आहे, आणि ही जी आकृती आहे याच्यामध्ये काय आहे पहा, एक दोन तीन चार पाच सहा सात रेषा आहे. म्हणजे काय झाले, या चौकोनाच्या चार रेषा आणि त्रिकोणाच्या तीन रेषा मिळून किती झाल्या, सात रेषा. मग सात रेषाचा सप्तकोन केलेला आहे तयार. मग या ठिकाणी काय होतंय, या ठिकाणी या त्रिकोणाच्या तीन रेषा आहेत, या त्रिकोणाच्या तीन रेषा आहेत, म्हणजे तीन आणि तीन सहा रेषा झाल्या. सहा रेषाचा आपल्याला षटकोन पाहिजे, तो पर्याय क्रमांक एक मध्ये आहे, त्यामुळे उत्तर पर्याय क्रमांक एक येणार आहे. चला पुढील प्रश्नाकडे वळूया आपण. पुढील प्रश्न पहा, उत्तर तयार करा. माझ्या अगोदर तुमचं सोडवलेलं असलं पाहिजे. पहा, त्रिकोण आहे तर चौकोन झाला, म्हणजे काय झालं, त्रिकोणचा चौकोन झाला म्हणजे याच्यामध्ये एक रेषा वाढलेली आहे. त्रिकोणचा चौकोन झाला म्हणजे एक रेषा वाढली. मग इथं पंचकोन आहे, पंचकोनाची एक रेषा वाढली म्हणजे काय होईल, षटकोन होणार आहे. म्हणजे सहा रेषांची आकृती पाहिजे. मग सहा रेषांची आकृती कोणती आहे, तर पर्याय क्रमांक चार मध्ये या ठिकाणी सहा रेषांचा आहे. आता इथे बघितलं तर पाचच रेषा आहेत, इथे बघितल्या तर सात आहेत, इथे चारच आहेत, म्हणजे हे रेषांवरून तयार झालेलं आहे. चला पुढील प्रश्नाकडे वळूया आपण. पुढील प्रश्न पहा.
या ठिकाणी याचं आरशातले प्रतिबिंब बरोबर जुळत आहे का? तर आहे बरोबर. पहा कशा पद्धतीनं ही रेषा इकडे वळली, ती रेषा इकडे वळली, उभी रेषा आहे, उभी रेषा आहे. आडव्या रेषेला उभी रेषा आणि आडव्या रेषाचं आरशातलं प्रतिबिंब तसंच राहतं. आता रंगवलेला भाग हा उजवीकडे आहे, इथे डावीकडे आहे. म्हणजे या ठिकाणी जर पाहिलं तर हे आरशातील प्रतिबिंब हुबेहूब आहे. मी आरशातलं प्रतिबिंब काढण्याच्या ट्रिक लक्षात घ्या. आता पहा, आरशातील प्रतिबिंब मी याचं काढतो, उभी रेष उभीच राहणार आहे. आता ही तिरकी रेष आहे, ही अशी तिरकी रेष असते ती या पद्धतीनं होते. त्या पद्धतीनं ही तिरकी रेष आहे ती या पद्धतीनं होईल. ही उभी रेष उभी रेष इकडे येणार आहे, ही उभी रेष इकडे येणार आहे. आता हा जो त्रिकोण आहे हा त्रिकोण इकडे जाणार आहे. म्हणजे हे समजून घ्या, हे समजून घ्या. आणि रंगवलेला भाग या ठिकाणी असणार आहे. त्यामुळं या रंगवलेल्या भागावरून पाहिलं तर दोन नंबरचा पर्याय आणि चार नंबरचा पर्याय कट होतो. राहिला एक आणि तीन मध्ये फरक काय आहे? इथे रेष नाहीये, त्यामुळे हा पर्याय कट होईल. उत्तर पर्याय क्रमांक एक येणार आहे. चला पुढील प्रश्नाकडे वळूया आपण. आपल्याला वेळेचंही बंधन लक्षात घ्यावं लागतं. पहा, पहिल्याचं दुसऱ्यामध्ये काय संबंध होईल? आकृतीचं आरशातलं प्रतिबिंब नाही, पाण्यातलं प्रतिबिंब या बाजूलाच असायला पाहिजे होतं, हे रंगवलेला ज्या उभ्या रेषाचं नाहीये. म्हणजे काय झालेलं आहे, हे एकशे ऐंशी अंशामध्ये आकृती फिरलेली आहे. एकशे ऐंशी अंशामध्ये फिरली तर हा गोल आहे, हा गोल तो एकशे ऐंशी अंशामध्ये फिरला तर या ठिकाणी जातो. म्हणजे या ठिकाणचा गोल आहे तो या ठिकाणी जातो. या उभ्या रेषा असणार आहेत या ठिकाणी. फक्त काय झालं, आयतामधल्या रेषा इथं उभ्या आहेत, त्या इथं तिरक्या झालेल्या आहेत. हा, मग तशा पद्धतीनं पहा, एकशे ऐंशी अंशामध्ये फिरवला, हा आयत इथे जाईल, हा गोल आहे तो या ठिकाणी येईल. एक प्रकारे साध्या सोप्या भाषेत जागा बदलल्या म्हणा ना.
या रेषा उभ्या आहेत त्या कशा होणार आहेत? तिरक्या. मग तो कुठे पर्यायामध्ये आहे? पर्याय क्रमांक चार मध्ये आहे. आता इथं पर्याय कट पद्धत वापरता येत नाही असं नाही, येते वापरायला, परंतु ते एवढं एका गोष्टीचा असेल बदल तर तो पाहता येतो. यात अनेक बदल असतात, त्यामुळे हे बदल पर्याय कट पद्धतीने आपल्याला जाता येत नाहीये, या थोड्याशा अडचणी येत आहेत. चला पुढील प्रश्नाकडे पाहूया. पुढील प्रश्न पहा, यामध्ये काय झालेलं आहे, कोणकोणत्या या वस्तू आहेत? तर ही वही आहे, वही आहे आणि पेन आहे. याचा काय संबंध होतो? वहीवर लिहिण्यासाठी पेन लागतो. मग आहे इथे काय दिलेलं आहे? भोवरा आहे. मग भोवऱ्यासाठी काय लागतं? हात लागतो, गोल लागतो, रिंगण. तर एक गो भोवरा आहे तो फिरवण्यासाठी दोरी लागते. म्हणजे जर दोरी नसेल तर भोवरा फिरवता येईल का? पेन नसेल तर वहीवर लिहिता येईल का? तशा पद्धतीनं भोवरा फिरवण्यासाठी आपल्याला दोरी ही गरजेची आहे. चला पुढील प्रश्नाकडे वळूया आपण. पुढील प्रश्नामध्ये पहा, यामध्ये काय झालेलं आहे? ही आकृती फिरवली, पण कशी फिरवली? तर ही आकृती घड्याळाच्या विरुद्ध दिशेने फिरवली, उभी केली. मग आपल्याला ही आकृती घड्याळाच्या विरुद्ध दिशेने फिरवली तर फिरवली तर कशी होणार आहे? तर हा त्रिकोण वरती येईल आणि खाली गोल येईल. नंतर काय बदल झाला? ज्या जो भाग रंगवलेला होता तो विरुद्ध भागामध्ये गेला. आता इथं गोल रंगवलेला आहे तो आता त्रिकोण रंगवलेला पाहिजे. पर्याय क्रमांक एक मध्ये दिलेला आहे. म्हणजे या पद्धतीनं आपल्याला प्रत्येक प्रश्न हा व्यवस्थित सोडवता येतो. धन्यवाद मित्रांनो, भेटू पुढील भागामध्ये पुढील घटक घेऊन. धन्यवाद.